चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे श्रीखंड, पुरी, शाकभाजी, वरण भात आणि अळूची वडी. तर ह्यासाठी आपण आता पहिले इथे एक बाऊल हरभरा घेतलेला आहे, एक बाऊल मी इथे बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि वरणासाठी मी इथे तुरीची आणि मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे आणि इथे मी भातासाठी तांदूळ हे धुवून घेतलेले आहे. तर हे सगळे आपण मेनू आपण आता कुकरला लावणार आहोत आणि याची कुकरमध्ये आपण 3 ते 4 शिट्ट्या आहोत. प्रकारे आपण एका कुकरमध्ये इथे वरण भात लावणार आहोत आणि दुसऱ्या कुकरमध्ये इथे मी हरभरे आणि बटाटे लावलेले आहेत. आता याच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. झालेला आहे आणि हरभरे आणि बटाटा पण चांगल्या प्रकारे बॉईल झालेले आहेत. आता आपण वरण आणि हरभरे बटाट्याची शाकभाजी करायला घेऊया. तर मी इथे काय काय सामुग्री घेतलेली आहे वरण बनवण्यासाठी ते पाहूया. इथे मी 4 ते 5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. बारीक चिरून मी इथे लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता आपण यूज करणार आहोत हळद, जिरी, मोहरी आणि हिंग.
घेतलेला आहे.
आणि मी इथे शाकभाजीसाठी मसाला भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी खोबरे घेतलेले आहे, एक कांदा भाजून घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या भाजून घेतलेल्या आहेत.
खोबरे भाजून
इथे मी धने भाजून घेतलेले आहेत आणि 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर. याचे आपण मिक्सरमध्ये बारीक मिश्रण करणार आहोत. आणि इथे पाहू शकता आपली डाळ आणि हरभरे चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत.
आता
आपण वरण बनवायला स्टार्ट करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक पळी तेल घेत आहे.
तेल
तापलेले आहे, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करणार आहोत. आता आपण ह्या वरणामध्ये मिरची ॲड करणार आहोत. आपण याच्यामध्ये आता लसूण ॲड करणार आहोत आणि हे सगळे आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला लसूण हा परतत आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण हळद ॲड करत आहोत. याच्यामध्ये आपण चिमूटभर हिंग ॲड करत आहोत. आता आपले हे सगळे मिरची लसूण चांगला परतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आणि हिला प्रॉपरली हलवून घ्यायचं आहे. आता याच्यात मी थोडं पाणी ॲड करणार आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करणार आहे. आपण ह्या वरणाला वरून कोथिंबीरीचं गार्निशिंग करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपलं वरण आता रेडी झालेलं आहे.
आता आपण शाकभाजी बनवण्यासाठी स्टार्ट करणार आहोत. तर मी इथे शाकभाजी बनवण्यासाठी आपण जे मसाले काढले होते लाईक खोबरं, कांदा, लसूण हे सगळं एकत्र मिश्रण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, तुम्ही पाहू शकता. आपण इथे मसाल्यांमध्ये घेतलेला आहे लाल तिखट, हळद, घरचा मसाला, कांदा, लसूण आणि काश्मीरी मिरची पावडर. आणि मी इथे 1 टेबलस्पून गरम मसाला घेतला आहे. हाफ हाफ टेबलस्पून मी इथे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे आणि हे आपले बॉईल चणे आहेत आणि हिंग घेतलेला आहे आणि इथे कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला तर मग शाकभाजी बनवण्यासाठी स्टार्ट करूया.
आपण इथे पातेलं ठेवलं आहे शाकभाजी बनवण्यासाठी. यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकत आहे. यामध्ये मी कढीपत्ता ॲड करत आहे. याच्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करत आहे. आता तुम्ही पाहू शकता मी जिरे आणि मोहरी तडतडत आहे. आता आपण याच्यामध्ये जे वाटण बनवलं होतं ते ॲड करणार आहोत आणि ते चांगलं परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या ह्या वाटणाला तेल सुटत नाहीये तोपर्यंत आपण हे वाटण चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. आपल्याला ह्या वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाहीये तोपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. प्रकारे पाहू शकता आपल्या वाटणाला तेल सुटायला लागलेले आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत.
मसाल्यांमध्ये मी इथे गरम मसाला ॲड करत आहे,
चिमूटभर हिंग ॲड करत आहे आणि आपण जी मिरची पावडर, घरचा मसाला आणि कांदा, लसूण, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहेत, ह्या सगळ्या आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत. आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. 1 टेबलस्पून मी मीठ ॲड करत आहे याच्यामध्ये. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत.
आणि आपण थोडी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपले मसाले सगळे एकजीव मिक्स झालेले आहेत. आपण 2 मिनिटं असंच परतणार आहोत, जोपर्यंत याचं पूर्ण तेल येत नाही तोपर्यंत आपण याला पूर्ण असंच परतणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला तेल सुटायला लागलेले आहे. आता याच्यामध्ये मी बॉईल चणे आणि बटाटा ॲड करत आहे. आपण आता याच्यामध्ये चणे आणि बटाटे ॲड केलेले आहे. आता आपण याच्यामध्ये जे पाणी बॉईल केलेलं आहे ते ॲड करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे.
आता
याला असंच 5 मिनिटं शिजवणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली शाकभाजी ही रेडी झालेली आहे. मी इथे कढईत तेल तापायला ठेवलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. लाटलेली पुरी तेलामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली पुरी टम्म फुगलेली आहे. आता आपली पुरी ही झालेली आहे. आता आपण हिला काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली श्रीखंड, पुरी, चणा शाकभाजी आणि वरण भात आणि अळूची वडीची थाळी ही रेडी झालेली आहे.
चला तर मग या जेवायला.